मी दादासाहेब सदाशिव घाडगे, शिरगाव, तालुका पंढरपूर. माझ्या बागेमध्ये तेलाचं प्रमाण भरपूर होतं, कारण हवामानाचं कसं होतं की आबाळ आणि पाऊस आणि त्यातून ऊन पडायचं, त्याच्यामुळे तेलानं अगदी भरपूर अटॅकला. आणि मी शाडो फाट आणि कंबोजचा वरून हात घेतला आणि त्या बुडातूनही सोडलं, त्याच्यामुळं माझा ते तेल्या अगदी जाग्यावर थांबला आणि ते फळं मी सर्व काढून टाकले तेलाची आणि तेल्या जाग्यावर म्हणजे थांबवायचं काम या शाडो फाट आणि कंबोजनं केलं आहे.
किती वेळात थांबलाय?
लगे एका एका स्प्रेमध्येच थांबला.
हो, पण साधारणतः वेळ दिवस किती गेले त्याला?
2 ते 3 दिवस गेले जास्तीत, 2च दिवस गेले. 2 दिवसात थांबला आणि ते बुडांतूनही सोडलं ते. त्याने सांगितलं की जरा मुळीसुद्धा थांबली आणि मुळीला निमेटोड आहे. मग त्यांनी त्या त्या औषध लिहून दिले, मायकॉस आणि अंडी आणि विल्ट not एक होतं, विल्ट not, मायकॉस आणि अंडी हे एक दिवस भिजू घातला आणि दुसऱ्या दिवस सोडला. अगदी झाडाला चांगला आहे, मग त्याची मुळी चालू झाली, चांगल्या प्रकारची मुळी चालू झाली आणि झाडासुद्धा सशक्तपणा आला. याच्या अगोदर मी रासायनिक औषध बरीच आणली, मारली, पण त्याचा रिझल्ट असा ह्याच्यासारखा नाही. हे सेंद्रियमध्ये येत आहे आणि.